शेवंताबाई, ते घर ना माय लेस चकचक वाटते बाई, दनदन. माय सोफे मस्त घेतलेले आहेत बाई. हे कुठून घेतलेले आहेत बाई सोफे? नरमगार आहेत माय मस्त. आमच्या घरचे कडकच लागतात माय. हां, हे मस्त वाटतात बाई. गोल्यानं गेलेत माय, गोल्यानं आणले होते माय. इथून आपल्या अकोल्यावरून आणलेले आहेत हे. काय माहीत कोणत्या दुकानातून घेतले होते ते, काय माहीत नाही बाई मला. विचारेन मी तुला, घ्यायचे आहेत का? हो ना, पाहतो ना मी आता सोयाबीन विकलं की आता सोयाबीनला चांगला भाव येऊ दे, मग घे पाहतो मी. घ्यायचं नवीन घ्यायचे आहेत नाही मला बी. माझ्या घरचे लय जुने झाले माझे सोफे, आता पाहतो नवीनच आहे की नाही? हो माय, पाहिजे माय, घ्या माय. सामान बी घ्या लागते, हा पैसा असताना पाहा लागते माय. सामान बी आवश्यक आहे ना घरात घेणं.
झाले का हो कामं शेवंताबाई? झाले का कामं?
नाही हो, ये ना सुरसताबाई, ये ना माय, बस ना, ये ना. लय दिवसानं आली वा.
माय हे बुची काही असते माझ्या घरी दत्तक द्यायला घ्यायला वाटते माहिती बुचीले असतेच माहिती काही बी.
का ना माय, तुम्हाला काय भारी झाली मी? हां, शेवंताबाईच्या घरी येतो, तिथं जाऊन बसतो, तुम्हाला काय भारी चाललं? हां, तुम्ही या आणि तुम्ही बसा, तुम्हाला कोण टाकलं? तुम्ही करा, तुम्ही या बसा. हां, मी माझ्या कामं करून बसतो, तुम्हाला काय फरक पडला?
नाही हो माय, शोभा, नाही हो, असं काही म्हणणं नव्हतं माय. माय मी सबाईक मनात बोलतो माय, माझ्या मनात काही नसते माय, असंच म्हटलं हो माय. तुला खराब वाटलं का बाई? नाही हो माय, सॉरी म्हणतो, सॉरी. हां, सॉरी.
हां, सॉरी गिरीचं काही नसते बाई. कसं असते की आपल्या तोंडानं वाचा चांगली काढा माणसानं. वाचा काही काही बोलणं हे सुद्धा नसते काही. हां, कोणाला खराबी वाटते. हां, समजायला पाहिजे. तेवढा मोठा बाई झाला तुम्ही, समजत नाही का तुम्हाला काही कुठं बोलावतं? हां.
हो माय, समजली माय. बस माय, आता बाई बडबड नको करू माय.
हो, समजले ना तुम्ही? माझ्यासाठी काफी झालं तेवढं. जाऊ द्या हो माय, जाऊ द्या ना, काय भांडता गोष्टीवर. बाई, मग झाले कपडे धुणं? हां, आज कपडे जास्तच होते आहे ना मग?
हो ना आता आज कपडे खूपच होते आणि योगेशजीचे ते जीन्स पॅन्ट आहे ना, ते लवकर निघतच नव्हते. खूप ते ऑइलनी लागलं होतं वाटते, ऑइल वगैरे लागलं होतं ट्रॅक्टरचं. यांना काल काम केलं म्हणे ट्रॅक्टरचं, तर त्यांनी आहे ना ते निघतच नव्हते. तर मी त्याला खूप ब्रशनी घासले ना, तर तेव्हा ते आता डागं वगैरे निघाले पूर्ण. तर माझे हात खूप दुखत आहेत, मला खूप वेळ लागला. त्यांचे पॅन्ट होते, 3-4 पॅन्ट होते, ते पूर्ण धुतले मी, घासू घासू धुतले पूर्ण. त्याच्यासाठी मला एवढा टाईम लागला कपडे धुण्यासाठी.
हो का बेटा? काही नाही, काही नाही, जाऊ दे. मग आता चायगी मांडत होती का मग तू आता? चायगी मांडशील का 3-4 कप?
हो नाही, चहा मांडते ना मी. तसं मी स्वयंपाकाची पण तयारी करून घेतलेली आहे. डाळ भातचं कुकर लावलेलं आहे मी आणि आलू वांगे चिरून ठेवलेले आहेत मीठ टाकून पाण्यामध्ये. आणि माझी मी कणिक पण मळलेली आहे. लगेच पोळ्या टाकते मी गरम गरम. गोल्याजी आल्यानंतर आणि मामाजी आल्यानंतर त्यांना मग मी गरम गरमच देते. आपण तर नंतर जेवून घेऊ मग ते गेल्यानंतर. हां, आपलेच चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. काकूंसाठी चाय वगैरे आणते मी, बिस्किट वगैरे आणते. हां. अहो माय, मग का व शेवंताबाई, तुझी सून एवढी नाजूक आहे म्हणते, हात दुखतात म्हणते माईचे, तर मग आताच लग्न झालं माईचं, तर मग हिच्या मायबापानं मग काय मशीन घेऊन द्यायची होती ना मग कपडे धुवायला पोरीले. आपली पोरगी एवढी नाजूक आहे तर बापा, हां मशीन गिशीन नाही आली का माझ्या अन्नात नाही? हां, लग्नात नाही मशीन गिशीन आली ना कपडे धुवायची?
बाई सुरसताबाई, गोष्ट अशी आहे की कसं तुमच्या पोरात लग्न झालं तर तुम्ही काही वस्तू तोंडाने मागितल्या, आम्हाला मशीन पाहिजे, आम्हाला गाडी पाहिजे, कसं तुम्ही तोंडाने मागितलं ना सर्व. पण आमचं कसं थोडं वेगळं आहे काम. हां, आम्हाला सर्व म्हटलं होतं, आमची इनबाई आणि इबाईनं म्हटलं होतं की काय काय पाहिजे लिस्ट बनवून द्या. हां, तर आम्हाला सर्व सामान देणार होते ते, पण आम्ही म्हटलं की आम्हाला एक पण वस्तू नाही पाहिजे. हां, आम्ही स्वतः सामर्थ्य आहोत, आमच्या घरी सर्वच गोष्टी आहे ना, फक्त ते मशीन नाही घेतली बाई मी. हां, मला काही आवश्यकता पडली नाही, मला आदत आहे लय कपडे धुवायची. हां, मी धुत आलेली आहे कपडे, तर मला आदत नाही आहे काही मशीनची, तर काही घेतली नाही. मग आता काय महिना तर झाला नाही लग्नाले. हां, माये तर येईन म्हणे, निवाई म्हणे, बाई सांगा सामान काय काय लागते, आम्ही सगळं आणून देतो. मी म्हटलं मला एक पण वस्तू पाहिजे ती तुमची. हां भाऊ, काहीच तुम्ही आम्हाला, आम्ही लालची नाही आहे कोणत्याच गोष्टीचे. हां, तर त्यांना त्यांच्या पोरीले तुम्हाला जे वाटते म्हटलं सोनं लाणं, ते भांडे गिंडे केले, ते कामाचे आहेत. हां, ते त्यांच्या पोरीचं धन आहे, हां, माहेरचं धन तिचं, तर आम्ही त्याच्यात काही हस्तक्षेप केला नाही. पण आम्हाला कोणत्याच गोष्टीची जरूरत नाही आहे की कोणाकडून घ्यायला पाहिजे किंवा मागायला पाहिजे. आम्ही सामर्थ्य आहोत स्वतःमध्ये, आम्ही आणू शकतो आणि घेऊ पण शकतो.
बरं बरं बरं, हो बाई, हो बाई, बरं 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 आहे बाई तुमचं.
आम्ही तर काय उद्याच मशीन आणतो मी. हां, माझ्या सुनीनं म्हटलं तर उद्याच मशीन येते घरी आमच्या. आता सांगतो मी योग्याच्या बाबाला रात्री, सकाळी माझ्या मशीन घरी आपल्या. हां, सकाळी मशीन घरी.
हो माय शेवंताबाई, ले लाडकी वाटते बाई सुनता, ले लाडाची वाटते सून.
हो माय, काऊन नाही राहीन लाडकी सून माई? हां, कोणासाठी आली ते? आमच्या आपल्यासाठीच आली ना. तिचे मायबाप सोडून आपल्या घरी आली, कोणासाठी आली? आपल्या पोरासाठी. हां, आपल्या घरातच करणार आहे ना कामधंदे, आयुष्य इथं भर राहणार आहे ना ते आपल्या. हां, मग काऊन नाही वागावं चांगलं आपण सुनवारीले, काऊन नाही वागावं चांगलं? काऊन आपल्या पोरीला सगळं सुख भेटलं पाहिजे, आपली ही इच्छा आहे. मग दुसऱ्याची पोरगी बी आपलीच पोरगी आहे ना, सून बी पोरगीच असते आपली. हां, पोरीसारखंच मानावं लागतं तिले, तर ते आपलं चांगलं राहते मग. नाही तर काय आहे, आपल्या पोरीले पाहा चांगलं आणि दुसऱ्याच्या पोरीले हे करा, हे आपल्याला नाही येत बाप्पा, हे आपल्या हिसाबात नाही आहे. बाई ज्योती, जाय माय, चाय घेऊन ये काकूले, सुरसता काकूले घटघट दुधाचा चाय घेऊन ये आणि एक बिस्किटचा पुडा घेऊन ये काकूले. हां, आणि इले बी घेऊन ये, बुचीले घेऊन ये चाय मस्त एकदम.
हो आई, आणते मी चाय आणते.
शेवंताबाई, मला पटलं माहिती म्हणणं हे. हां, कसं सून बी आपली पोरगीच असते माय, तिला आपण चांगलं वागू, तिच्या संग चांगलं राहू, तर तेही आपल्याला तेवढंच प्रेम करीन. हां, नाही तर आपण तिच्या संग तेळेल राहू, तेही आपण संग तेळेल राहील. यानं कसं घरातलं वातावरण पुरं खराब होते. हां, आहे की नाही बरं?
अवा बाई शेवंताबाई, पण तू ऐक माझी गोष्ट. हां, सून वारीले जास्त डोक्याने जावं लागत. हां, डोक्यात चढली माय उतरणारच नाही. हां बाई, ते आमच्या बाजूची नाही का, हे त्रिगुणाबाई, त्रिगुणाबाईची सुनबाई अशीच सुनबाईला डोक्यात चढून घेतलं. मग काय सून माय सासू हुकूम चालू राहिली. हां, सो मग काय बाहेर जाणं आणि पोराला बाईकून दिलं माय, शॉपिंग करणं, ऑनलाईन शॉपिंग चालू राहते तिची, काही ना काही हे घे ते घे. सुनील दिली माय सूट. मग कायचं माय अन् काही नाही, मस्त चालले जातात बाई दोघे नवरा बायको बाहेर आणि ते बाई मस्त घरातले कामं करतात ते माय, लपू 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 कामं चालू राहतात तिचे. म्हणजे हे काय बाबा, हे धड आहे का माय? म्हणून म्हटलं माय जास्त सुनवायला डोक्यावर नाही चढावं लागत, डोक्यात चढलं की उतरत नाहीत त्या मग सुनवायऱ्या. हां, मग पाहिजे तू तुला दणका बशीन तर म्हणजे नको सुरसत आता सांगितलं नव्हतं म्हणून.
अव सुरसताबाई, तसं काही नसते माय. कसं असते, आपल्यालाही समजायला पाहिजे की कोणत्या गोष्टीला सूट द्यायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टीला सूट द्यायला नाही पाहिजे. हां, हे आपले काम आहे. काहून आपण एवढं आपणही नांदलो नाही का सासूच्या हाताखाली? हां, माझी सासू चांगली होती माय, मला समजते माझ्या सासून मला कसं वागवलं. हां, तसंच मी माझ्या सुनीला वागवणार. हां, आता आपण आपल्या पोरीला काय म्हणजे सूट देतो का? हां, आपल्या पोरीवर बी आपली लगाम असते ना की बाई कोणती गोष्ट आपल्या पोरीशी चांगली आहे आणि कोणती गोष्ट नाही आहे, म्हणून तसंच आपल्या सुनीसोबत राहावं लागते. हां हां, जिथं जिथं सूट द्यायला पाहिजे तिथं सूट द्यायला पाहिजे, जिथं टोकायला पाहिजे तिथं टोकायलाच पाहिजे. हां, असं नाही की जे म्हटलं ते चाललं मागं मागं, तसं नसते. आपल्यालाही समजायला पाहिजेत ना की बाई सुनवाईला किती सूट द्यायला पाहिजे, ते बाई मला समजते. माय मा सुनवाईले कायची आवश्यकता आहे आणि काय काय द्यायला पाहिजे ते मला सगळं समजते. हां, त्याच्याजाऊन तर मला निश्चिंत आहो मी. आणि माझी सून बी बाई चांगलीच भेटली माय मला, मी ओळखली, मला काही ते औषध टेन्शन नाही. आणि तुले बाई म्हणत नाही बाई मी की मला सांगितलं नाही तर. हां, मला काम पण नाही पडणार आयुष्यात कधी, हे मला 100% गॅरंटी आहे माझ्या याच्यावर.
जाऊ दे माया, तुला काही समजून काही फायदा नाही आहे माय. तुला काय सांगायचा प्रयत्न करू राहिली मी आणि तुला काय समजू राहिली, तुझ्या डोक्यात काय चालली नाही माझी गोष्ट. जाऊ दे माय, मला काय करावं लागते बाई. आपण काही चांगलं सांगतो माय दोन गोष्टी. हां, दोन गोष्टी चांगल्या सांगू राहिली मी तुला, तू तर माझ्या अलगच लावू राहिली ते.
तू कोणत्या दोन गोष्टी सांगू राहिली हो बाई? घरतोळ्याच्या दोन गोष्टी हे असं सांगा लागते का? हां, असं सांगू राहिली सुनवारी संग असं करा आणि तसं करा, यांना तर घरात निवाद वाढतात माय. कोणत्या गोष्टी आहेत माय ह्या चांगल्या? राहू दे माय. हां, हे दोन गोष्टी आहेत की नाही ताजवळ ठेव जाय बाई सुरसताबाई, ताजवळ ठेव माय दोन गोष्टी. माया तर एवढं तुले म्हणणं आहे, ह्या दोन गोष्टी तू दुसऱ्याला नको सांगू, तू अंदरच ठेव ह्या दोन गोष्टी, कोणाला सांगू नको ह्या दोन गोष्टी तुझ्या सुनवारीबद्दल.
जाऊ दे माय, आजकाल तर भलाईचा जमानाच नाही राहिला. आपण म्हणावं काय आणि लोक काय समजतात माय आपल्याला. तू तर मलाच विलन करून दिली बाई शेवंताबाई. हां, मी हिरोईन बाईंचा प्रयत्न करू राहिली, तू मलाच विलन बनवून दिली माय. हां, जशी मीच दुनियाची साथ खराब सासू आहो.
नाही ना हो माय, तसं नाही ना, मी तुला सांगू राहिली माय की तू काही सांगू नको कोणाला. ह्या त्या दोन गोष्टी आहेत ना ताजवळ ठेव म्हटलं बाई. हां, कोणाला पटतात कोणाला नाही पटत विचार. हां, सगळे आपल्या आपल्या रीतिरिवाजानं चालतात माय, आपल्या मनानं चालून द्या लोकांले. आपण काही ज्ञान द्यावं नाही माय कोणाला, आपण काही एवढं ज्ञानी नाही आहो की लोकांले ज्ञान वाटत फिरू म्हणून. हो माय शांताबाई बरोबर बोलली. हां सुरसताबाई राहू द्या माय, तुमचं ज्ञान तुमच्याजवळ ठेवा माय, काही वाटत नका फिरू, लय ज्ञानी बाई झाल्या तुम्ही.
जाऊ द्या माया, तुमच्या बाई लागत नाही माय मी. हां, जाऊ द्या, पिऊ द्या मला सुन नवीन सुनीच्या हातचा चाय. सुनबाई, अ नवीन सुनबाई, झाला का नाही हो चाय? अण्णाबाई.
हा ना बाई, ते हातचा चाय आण माय.
हो हो आई, आले ना, आले आले. हा घ्या शोभा काकू, चाय घ्या.
हा घ्या सुरसता काकू, तुम्ही पण घ्या चाय माझ्या हातचा. पहिल्यांदाच आले आमच्या घरी तुम्ही मी आल्यानंतर.
हो माय, मस्त केला हो माय चाय. हां, मस्त केला बाई शेवंताबाई, ते सून तर एक नंबर चाय करते, मस्त आहे, गटगट दुधात चाय केला हो.
हो, प्या ना मग चाय. अजून आणू का एक कप?
नाही बा माय, बस झालं. एवढं काय चाय पिऊ, येतो ना आता, आता येत जाईन अधामधातून सुनीचा हातचा चाय प्यायले, मस्त चाय केला. चल माय, येतो मग मी. हां, येतो मी आता. मला ते मार्केटमध्ये जायचं थोडं काम आहे, मला सामान आणायचं आहे.
हो हो, या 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 मग सुरसताबाई, येत जा मग चाय घे प्यायले सुनीच्या हातचा नवीन. हे अशीच आहे सुरसताबाई आहे ना, काच्यात ना काच्यात कमी काढत राहते आणि बोलत राहते. तर बरोबर तिला जबाब दिला पण शेवंताबाई हां, बरोबर तिचं तोंड मुकं केलं होतं. नाही ते पाहतेच काही ना काही कोणात काय खोट काढू म्हणून. काही कामधंदे नाही इले, एक नंबरची हे अशीच बाई आहे मॅकटोंडाची, काही ना काही चालूच आहे तिचं. मला बराबर बोलता येते, कशी झाली चुपते मग. हां, नाही पण मी काही वेगळी नाही बोलली, जे बराबर बोलायचं आहे लाजमी आहे माझं बोलणं, की जे खरं खरं आहे ते बोला लागते. हां, आपल्याला नाही बाई येत तसं की कोणाला नीचा दाखवा काही करा, तसं इच्छा नाही आहे आपली, पण कसं बोला लागते. जेव्हा बोलायचं आहे तेव्हा बोलाही लागते. हां, आले का हो माय वावरातून आले बाई, लवकरच आले आज तुम्ही तर. आमचा स्वयंपाक राहिला बाप्पा.
हो ना शेवंता, आज लवकर कामं झाले माय, लवकर आलो मग भूकी लागली बा मला. आज सकाळी नाश्ताही नाही करून गेलो मी, म्हणून भूक लागली बा लवकर.
हो बाबा, मी टाकते ना आता गरम गरम पोळ्या. झालाच आहे स्वयंपाक. भाजी पण फोडणी टाकली मी, बस पोळ्याच राहिल्या. तुम्ही जेवायला बसा, मी देते तुम्हाला गरम गरम पोळ्या आणून.
हो हो बाई, आता हातपाय तोंड धुतो मग बसतो मी जेवायलाच बसतो.
मी काय म्हणतो योगाचे बाबा, चला बरं आज संध्याकाळी मशीन पाहून येऊ दे. कपडे धुवायची मशीन असते की नाही, कपडे लेच पडवले ते जीन्सची पॅन्ट गिन्सची पॅन्ट आहेत ना याचे योग्याचे, तर त्याला कसे ते ट्रॅक्टर गिक्टरचे कामं केले डाग लागतात, निघत नाहीत ते लवकर. तर कसं मशीन घेतली थोडी आसानी होते. हां, आणि कामही लवकर लवकर होतात मग. सुनीलेले कामं पडू राहिले मग तिचे लवकर लवकर होते.
काही हरज नाही बा, चल ना मग येऊ जाऊन आपण जेवण घेऊन करू संध्याकाळी. काय रे, संध्याकाळी थंडी वाजते बाले, आता जेवण घेऊन करून घेतो, मला टाईम आहे आता. मग जाऊ आपण 4 एक वाजता पाहून येऊ मशीन गिशीन, पटली तर घेऊनच येऊन जाऊ मग.
हो चालते, तसंही चालते मग.